हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आजचा दिवस आपला काय आहे. अर्थात आपल्या सर्व सेवेकरांसाठी आजचा दिवस अर्थात मार्गशीर्षचा पहिला जो गुरुवार आहे त्याचा आजचा आपला दिवस आहे. तर आज सर्वांची अशी छान छान मस्त पूजा झाली असेल. अगदी तशीच माझीसुद्धा पूजेची जी तयारी आहे ती झाली आहे. म्हणजे झाली म्हणजे पूजा तर आमची झालीच आहे, पण आता त्याच्या मागे काय काय सगळ्या गोष्टी आहेत त्या पूजेच्या मागे आज त्या तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर मग चला. तर नेहमीप्रमाणे जसं डोक्यामध्ये विचार होता अगदी तशा पद्धतीने झालेली नाही आहे गोष्ट. कधी कधी असं पटापटा सगळ्या गोष्टी होतात, म्हणजे जसं मनात ठरवतो ना अगदी तसंच्या तसं, म्हणजे असं वाटतं की मनातली ती गोष्ट हुबेहूब माझ्यासमोर अवतरली आहे असं नेहमी होतं. पण प्रत्येक वेळेस तसं होईल असं नसतं. तर तोच आजचा त्या गोष्टीचा अनुभव आज मला खरंच आला आहे की प्रत्येक वेळा, प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या मनासारखी गोष्ट होत नाही. हे सगळं त्याच्यावरती डिपेंड आहे, तो म्हणजे आपल्या देवांवरती डिपेंड आहे. जर ही गोष्ट देवांना मान्य असेल तर ती गोष्ट होते. तर आज तसंच माझ्यासोबत झालं, म्हणजे जे मनात होतं तसं झालं नाही, पण त्याच्यापेक्षा सुंदर अजून गोष्ट झाली, ती तुम्हाला पुढे पुढे समजणार आहे. त्याच्यात ही बघा, ही एक नवीन साडी कॉटनची आम्ही घेतली होती देवीसाठी, खास करून पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी. पण एक असा प्रॉब्लेम म्हटणार की कदाचित देवी आईच्याच मनात नसेल ही गोष्ट, की म्हणून ते झालं नाही. माझा विचार पहिला सुरू होता, जी तुम्हाला मी कळशी दाखवली स्टीलची, बघा याला पण मनविता काहीतरी करते, तर ते मी दाखवलं. पण तसं मला करायचं होतं, जरा जास्त मिऱ्यांचं वगैरे असं मला वर्क त्यामध्ये हवं होतं. पण म्हणतात ना की प्रत्येक वेळी नाही होत आपल्या मनासारखं, अगदी तसंच झालं. रात्री दीड दीड अडीच अडीच वाजेपर्यंत आम्ही तिघंजणं मिळून, मनविता साडीचं करते तर मम्मी वेणीचं काम करते, असं सगळं करून करून आमचं शेवटी हाल बेकार झाले. रात्रीचे 2:30 वाजले, 2:30च्या नंतर आम्ही झोपलो. पण हे एवढं सगळं आम्ही करत बसलो होतो. मम्मी पण वेणी बनवत बसली होती.
पण नंतर असं म्हणतात नाही, खरंच देवीच्या मनात नसेल ना तर ती गोष्ट खरंच होत नाही. आणि ह्या गोष्टीचा पुन्हा एकदा मला अनुभव आला. आणि खरंच सांगतो, तुमच्या देवीला जर मान्य असेल, म्हणजे तुमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या देवीला जर ती गोष्ट मान्य असेल ना तर ती गोष्ट होते म्हणजे होतेच. आता मी पहिलं ठरवलं होतं की मी नीटनेटकशी छान एकदम सुंदर साडी नेसवेल देवीला, जसं जो काळूबाईचा कलश असतो तशा पद्धतीने. पण ते पण प्लॅन फ्लॉप झाला. त्याच्यानंतर मनविता आता नीटनेटकं छान ती शॉल आहे, त्या शॉलपासनं प्रयत्न करते करण्याचा, पण तो पण प्लॅन होता तो फ्लॉप झाला. फ्लॉप म्हणजे तिने मला करून दिलं होतं, पण ते काय मला पटलं नाही, माझ्या मनाला आवडलं नाही, तर म्हणून ते आम्ही केलं नाही. त्याच्यानंतर मग माझ्या मनाला बरं वाटावं, माझ्या मनाला नीट वाटावं म्हणून अक्षरशः मी काल तुम्हाला माहिती मी रडलो की जसं हवं होतं तसं होतच नाही आहे, तर उद्याचा कसा माझा मार्गशीर्षचा गुरुवार होणार आहे, काय होणार आहे. मी खरंच अक्षरशः रडकुंडीला आलो होतो. रडकुंडीला आल्यापेक्षा मी रडलोसुद्धा होतो आदल्या दिवशी रात्री. एवढं मला वाईट वाटलं की जे ठरवलं आहे तसं होतच नाही, आता मी काय करू. पण नाही, जेवढा म्हणजे रुसवा मी घेतला होता तेवढा देवीने त्याच्यापेक्षा 5 पटीने मला आनंद दिला आहे. तुम्ही पुढे पुढे बघा कसं कसं चेंजेस होत गेले आहेत आपल्या पूजेमध्ये. तर आता आपला मार्गशीर्षची सुरुवात झाली आपल्या खंडोबाच्या घटस्थापनेपासून. तर खंडोबाची घटस्थापना झालेली आहे, पण आता त्याच्यासोबतच आता मार्गशीर्षचा आपला पहिला गुरुवार आहे, तर त्याचीच पूजेची आता माझी तयारी सुरू आहे. तर मागच्या वर्षीचे असे बरेचसे असे काय काय व्हिडिओज आहेत आपले की त्याच्यामध्ये मी तुमच्या सर्वांसोबत डिटेली माहिती शेअर केलेली आहे की मार्गशीर्षचं कसं मांडायचं, कसं काय करायचं, म्हणजे आपली मांडणी काय करायची, कसं काय काय सगळं पूजेमध्ये लागतं, ते सगळ्या डिटेल गोष्टी मी तुमच्या सर्वांसोबत मागच्या वर्षीच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये शेअर केल्या आहे. आपले यूट्यूबवरती म्हणजे आपल्या Mitesh jadhav या यूट्यूब चॅनलवरती 2 वर्ष म्हणजे हे लागोपाठ तिसरं वर्ष यूट्यूब चॅनलवरती मी आपले मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजा शेअर करतो आहे. एकदा लास्ट इयरचे सुद्धा आहेत, त्याच्या आता मागच्या वर्षीचे सुद्धा आहेत आणि ही यावर्षीचा आजचा नवीन कोरा व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत घेऊन येतो आहे. त्याच्यानंतर आता मी हा जो चौरंग घेतला आहे, कारण माझा जो चौरंग होता तो मी खंडोबाच्या घटस्थापनेसाठी वापरला. हा जो चौरंग आहे तो लालबागचा चौरंग आहे. लालबाग म्हणजे हा चौरंग लालबागच्या घरावरती असतो. तर ह्याच्यावरती आमचा गणपती बाप्पा बसतो. तर पहिले आता बघा मी ही जी नवीन कळशी घेतली होती धनतेरसच्या दिवशी, कारण ही अशी मला हवी होती, खास करून महालक्ष्मी पूजेसाठीच ही मी कळशी घेतली होती. पण पुढे पुढे मी खरंच सांगतो तुम्हाला, आजचा जो गुरुवार होता ना, काल पण म्हणजे आजचा गुरुवार आपला 5 तारखेला होता, 4 तारखेला मी रात्रीसुद्धा रडलो की काय होणार आहे बाबा, खरंच मला खरंच समजत नाही. एवढी चिडचिड होत होती, त्याच्यामध्ये कामच माझं होत नव्हतं, जसं मनात हवी तशी देवीला साडीच नेसली जात नव्हती.
तर मग काय करू? मग त्याच्यानंतर म्हटलं की जाऊ दे, जे वस्त्र अवेलेबल आहे त्याच्यामधनंच करू. कारण जे मी नवीन आता वस्त्र घेतलं आहे ना, तर ते मला दुसऱ्या गुरुवारी कोल्हापूर लुक करण्यासाठी मला हवं होतं. पण आता काय करणार, जसं मनात होतं तसं होतच नव्हतं. पण नंतर नंतर कसं ते देवीला माहिती, तिने करून घेतलं. पण नंतर हळूहळू सगळ्या गोष्टी डिटेल होत गेल्या आणि ती आता पूजा मला इतकी आवडली जी मी मांडली, ती खरंच सांगतो इतकी पूजा मला आवडली ना की कदाचित देवीलाच तसं हवं असेल, कदाचित देवीला असं पूर्ण संपूर्ण अवतार माझ्या घरामध्ये हवा असेल, तर म्हणून कदाचित तसं झालं असावं असं. त्याच्यात आता मी काही करू शकत नाही. पण जसं देवीने करून घेतलं आहे ना, अगदी तशा पद्धतीने माझी सेवा झाली आहे, पूजा बिजा माझी मांडून झाली आहे. पण आता बघा हळूहळू पानं लावून घेतली, कलशामध्ये सगळं जे जे आपल्याला ठेवायचं असतं ते ते सगळं मी ठेवून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर नारळाला हळदी कुंकू लावून कलशाचं पूजन करून त्याच्यानंतर आपल्या कलशाला हळदी कुंकवाची बोटं काढायची असतात, तर ते सगळं करून एवढं सगळं फायनली झालं. म्हणजे तुम्ही पुढे पुढे बघा की ते म्हणजे एवढी सगळी प्रॉपरली माझी मांडणी झाली, अक्षरशः पुढची पूजा होण्याची तयारी झाली. बघा असं डिटेली माझं मी वस्त्र घालून, मुखवटा लावून, त्याच्यानंतर अशा पद्धतीने दागिने घालून सगळंच्या सगळं केलं. त्याच्यानंतर वाटलं आनंदाचा एक क्षण मी एन्जॉय करीन तो ह्या माळा म्हणजे हा आपली जी वेणी आहे ना तिच्यासोबत. पण तिचासुद्धा काहीच उपयोग तिथे झाला नाही. मी ह्याचा पुन्हा मला सारखे सारखे अनुभव येतात की जर देवीच्या मनात असेल, जर देवाच्या मनात असेल तरच ती गोष्ट होणार, नाहीतर ती गोष्ट होणार नाही. ह्या वेळेलासुद्धा मला रडायला होत होतं की अरे देवी आई, तू काय करतेस, एकही गोष्ट तू स्वीकार करत नाही आहेस. म्हणजे आता तुला तर हे वस्त्र नेसवलं ते तुला नको होतं, त्याच्यानंतर ही वेणी लावली ते तुला नको होतं. मग आता शेवटी मी देवीला बोललोसुद्धा की आता ॲटलिस्ट हा गजरा तरी स्वीकारून घे देवी, असं मी देवीला म्हटलं. पण तो पण काय मला पटला नाही. की जसं की आता तुम्ही बघितलं, आता माझी संपूर्ण पूजेचा अजून पसारा माझा तसाच आहे, पण जसा मला देवीचा लुक हवा आहे ना, अगदी तसा मला खरंच भेटत नाही. म्हणून आता सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे आता हा माझा महालक्ष्मीचा साचाच मी आता काढलेला आहे. ह्याच्यामध्येच आता सुंदर असा काय तो लुक येईल देवीचा. कारण आहे ना, जसं मला जो लुक हवा आहे अगदी तसं तो येतच नाहीये पूजेमध्ये. कारण मी एवढ्या काल अति 2:30 2-2 वाजेपर्यंत ही वेणी माझ्या मम्मीने मला तयार करून दिली होती, पण ती पण ह्याला फ्रेग्रन्स अशी मी नीटनेटकी बसत नाहीये. तर नेक्स्ट टाइमला मी नीटनेटकं फुट्टा वगैरे हे करून नीट छान बनवेल. पण जसं आता मला लुक हवा आहे ना, तसं मला खरंच भेटत नाही. पहिला गुरुवार माझा एवढे प्लॅन केले होते, मी पहिला साडीचा प्लॅन केला होता, पण तो पण फेल गेला. त्याच्यानंतर मग तो शालचा प्लॅन केला, तो पण फेल गेला. त्याच्यानंतर हा एक नीटनेटका लुक बघितला, पण तो जरा दिसत होता छान, पण पण मला जसा हवा आहे ना अगदी तसा तो नव्हता. आता म्हणून माझा महालक्ष्मी आईचा जो साचा आहे तर त्याच्यामध्येच आता मी संपूर्ण पुन्हा एकदा मांडणी करणार आहे. अजून माझ्याकडे बऱ्यापैकी वेळ आहे, अजून 11:30 झाले. तर आता मी पटापटा नीट ह्याच्यामध्येच आता मांडणी करतो, कारण ह्यामध्ये खूप सुंदर मांडणी होते. पूर्ण गजरे बिजरे आता मी बऱ्यापैकी असे गजरे वगैरे घेऊन आलो आहे ना, तर ते पूर्ण असे त्याला लावले जरी तरी तो खूप सुंदर दिसतात. तर म्हणून आता ह्यामध्ये मी मांडणी करणार आहे आणि याचं पुढे तुमच्या सर्वांसोबत पुन्हा एकदा एक्सप्रेशन तुम्हाला याच्यावरती मी पुन्हा एकदा देणार आहे. तर मग त्याच्यानंतर एवढे सगळे सोपस्कार आणि सगळ्या गोष्टी केल्यानंतर शेवटी माझी महालक्ष्मी देवी तयार झाली. जसं तिच्या मनात होतं अगदी तशी ती माझ्या घरात अवतरली असं मला म्हणायला हरकत नाही. कारण अगदी अहो ते एवढं सगळं झालंच आहे. आता एवढ्या सगळ्या गोष्टींना आपण हे केलं म्हणजे वस्त्र, ते 2-3 वस्त्र प्रकारचे, त्याच्यानंतर ते वेणी वगैरे एवढं सगळं नाकारलं देवीने. आणि शेवटी अशा सुंदर रूपामध्ये तिला माझ्या घरात थांबायचं होतं मार्गशीर्षच्या गुरुवारच्या दिवशी, कदाचित म्हणून तिने एवढं सगळ्या गोष्टी करून घेतल्या असाव्यात. पण शेवटी इतका आनंद, मला आनंद झाला ना, इतका आनंद झाला की तुमच्या सुद्धा डोळ्याचं नक्की पारणं फिटलं असेल. अशी सुंदर आपली आजची पूजा मांडली, म्हणजे अशी सुंदर अशी आजची पूजा झाली. समया वगैरे सुद्धा एक नंबर पूजेमध्ये दिसत होत्या. ते आपण मी नीटनेटकं त्याच दिवशी सगळं स्वच्छ विच्छ करून घेतलं होतं. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची होती ती म्हणजे रांगोळी. तर तुमचा सर्वांचा आजचा प्रश्नसुद्धा असेल की आज धनलक्ष्मी कुंचन सेवा केली तर चालेल का? तर हो, आजच्या दिवशी आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा नक्कीच करू शकतो, कारण आज आहे आपल्या मार्गशीर्ष महालक्ष्मीचा पहिला मार्गशीर्ष गुरुवार. तर आज आपण नक्कीच म्हणजे नक्कीच करू शकतो, का नाही करू शकत, खरंच करू शकतो. तर मी सुद्धा संध्याकाळी ती सेवा करणार आहे. तर आता मी पूर्ण अशा पाटाभोवती येल्लो कलरची नीटनेटकी रांगोळी काढून घेतली आणि मग त्याच्यानंतर जो माझ्याकडे साचे आहेत महालक्ष्मी त्याच्याने मी रांगोळी काढलेली आहे.
श्री महालक्ष्मीची व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका हो ऐका भक्तिजनो, श्री महालक्ष्मीची कथा. ही गोष्ट आहे गुरुवारची कहाणी. ही कहाणी श्रवण पठण केल्याने दुःख, दारिद्र्य, चिंता, क्लेश, रोग, पीडा नष्ट होतात. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनोरथ पूर्ण होते. श्री महालक्ष्मीचे विविध रूपे, अनेक नावे आहेत. कमळातून निघाली व कमळात वास करते म्हणून ती पद्मा, कमला, कमलजा. सागरातून निघाली म्हणून सिंधुजा, सागरात्मा. गजस तिला स्थान घालतात म्हणून गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विजयलक्ष्मी, धनलक्ष्मी, अष्टपुत्रालक्ष्मी, संतानलक्ष्मी अशा अनेक नावांनी ती भक्तिजन तिची पूजा करतात. अनेकांची ती आराध्य देवता आहे. देवी भगवत वर्णन करतात ती इंद्राकडे स्वर्गलक्ष्मी, पाताळात नागलक्ष्मी, राज्याकडे राज्यलक्ष्मी, गृहस्थाकडे गृहलक्ष्मी, गोधनात कामधेनू, कमलादी पुष्पादिनी, सौहार्द, सूर्य, चंद्र, नक्षत्रे हे रत्ने यातील क्रांती, दिवे, स्त्रियामधील स्त्रिया, धान्ये, वस्त्रे, देवांच्या मूर्ती, वृक्ष, पाषाण, वास्तू इत्यादी ठिकाणाचे मांगल्य ही सारी तिचेच योगमय रूपे आहेत. संपदा, समृद्धी, वैभव, ऐश्वर ही तिचीच तेजस्वी रूपे आहेत. ही वैभव ऐश्वर्याची, संपत्ती, समृद्धीची देवता आहे. अशा या सर्वाभूती असलेल्या धनसंपदा आहे. ही वैभवलक्ष्मी, वैभव ऐश्वर्याची, संपत्ती, समृद्धी देवता आहे. अशा या सर्वाभूती असलेल्या धनसंपदा महालक्ष्मीची ही कहाणी आहे. ही कथा द्वारका युगातील आहे. सौराष्ट्र देशात घडलेली ही कथा अत्यंत लोकप्रिय आहे. भद्रश्रवा नावाचा राजा तिथे राज्य करीत होता. राजाची राणी सुरचंद्रिका रूपवान, सुलक्षणी, पतिव्रता होती. त्याला 7 पुत्र व एक कन्या होती. राजकन्येचे नाव श्यामला होते. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले की आपण भद्रश्रवा राजाच्या राजमहालात जाऊन राहावे, म्हणजे तो ऐश्वर्यवान बनेल आणि प्रजेला अधिक सुखी करील. एखाद्या दरिद्र माणसाकडे जाऊन राहिले तर तो लोभाने, स्वार्थाने त्या धनसंपत्तीचा स्वतःसाठीच उपयोग करील. म्हणून तिने वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले आणि
तर अगदी अशा पद्धतीने आजची आपली मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारची जी पूजा होती ती अशी छान आणि मस्त झाली. पहिलं डोक्यात जे जे प्लॅन होते, जेवढे 10-15 दिवस आधी जेवढा प्रयत्न केला होता बघण्याचा आणि तो करण्याचा, तसं तर काहीच झालं नाही, एकही नाही. जो पहिला साडीचा प्लॅन केला होता तो पण फ्लॉप झाला. त्याच्यात मी तुम्हाला आधीच्या क्लिपमध्ये जसं सांगितलं, जो साडीचा प्लॅन केला होता तो पण फ्लॉप झाला. त्याच्यानंतर मग जो शालचा प्लॅन केला होता तो पण फ्लॉप झाला. त्याच्यानंतर तो वस्त्रचा एक प्लॅन केला होता, जो वस्त्र मगाशी तुम्हाला दाखवलं, एवढी तयारी आपण जो कलश घेऊन वगैरे करत होतो, एवढे दागिने वगैरे करून पूर्ण सेटअप केला होता, पण नंतर ते मला आवडलंच नाही, कारण ते गजरे जसं मला हवं होतं ना अगदी ते झालंच नाही. मग त्याच्यानंतर हा माझा जो महालक्ष्मी आईचा जो साचा आहे तर तो नशीब माझ्याकडे होता, मागच्या वर्षी मी घेतला होता तो आणि त्याला नीटनेटकं ठेवून दिलं होतं, तर तो होता म्हणून आजची माझी पूजा एवढी छान आणि मस्त एकदम सुंदर झाली. त्याच्यानंतर मी गजरे वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन आलो होतो, मम्मी वेणी घेऊन आली होती. त्याच्यानंतर पुढचा एक मोठा प्रॉब्लेम झाला तो म्हणजे पानांच्या वेणींचा. त्याचा सुद्धा एक मी प्लॅन केला होता की अशी पानाची वेणी वगैरे बनवेल, पण ते कसं ऍडजस्ट करायचं ते काय मला जमलंच नाही, कारण ते नुसतं एक पान पडत होतं, मग ते तिसरं पान पडलं, मग दुसरं, मग पाचवं, मग सहावं, असं सगळी पानं खालती गळतच होती. आणि तो जो नीट असा सर्कल दिसला पाहिजे होता ना, तसं तो अजिबात दिसत नव्हता जसं मला हवं होतं. तर म्हणून मग शेवटी तो पुन्हा मी तो गजरे आणि वेण्यांचाच प्लॅन काढला. मग जो गजरा होता तो मी वापरला, त्याच्यानंतर वेणी लावली आणि जे कमळाचं फुल मी घेऊन आलो होतो ते देवीच्या मस्तकावर ठेवलं. तर अगदी अशा पद्धतीने देवीची छान अशी मस्त पूजा झाली. त्याच्यानंतर चौरंगाच्या बाबतीत हा चौरंग लालबागच्या घरावरनं आणलाय. मग त्याच्यावरती ह्या ज्या दोन समया आहेत ना, तर त्या माझ्या थोड्या म्हणजे उंच आहे, थोड्याशा कमी उंचीच्या आहेत, तर मग त्या चौरंगावर एकदम परफेक्ट राहतात आणि त्या चौरंगावर एकदम परफेक्ट राहिल्याने त्यांचा लुक जो पूजेचा आहे ना तो अजून सुंदर आलाय. आणि त्याच्या पुढे आपण माहितीच आहे, आपण गणपती बाप्पा, लक्ष्मी, श्रीयंत्र, देवीचा नैवेद्य तो म्हणजे 5 फळांचा, त्याच्यानंतर फोटो, असं नीटनेटकं सगळं मांडत असतो. त्याच्यानंतर मी ह्या जो पूर्ण महालक्ष्मी जी बसवली त्याच्या खालती अजून एक पाट ठेवलाय, जेणेकरून त्याला अजून हाईट मिळावी आणि ज्या समया आपण लावल्यात ना ते पण सुंदर दिसतील, तर म्हणून तशा केल्यात. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं की ते म्हणजे ही जशी मी फुलं लावली समयांना ती मी उलटी करून लावलीत, म्हणजे ते अजून लुक छान दिसतो. काय काय डोक्यामध्ये जसं येतं अगदी तशा पद्धतीने. त्याच्यानंतर आज वाचन काय काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो. आजच्या पूजेचं जसं तुम्हाला पुढे पहिलं दाखवलं अगदी तसं तर झालं नाही, पण आता दाखवलं ते तर मला खूप प्रचंड आवडलं. त्याच्यानंतर पहिलं ते म्हणजे आपल्याला पठण करायचंय, ते म्हणजे आपलं गणपती अथर्व शीर्ष आपल्याला पठण करायचंय. त्याच्यानंतर आपलं जे स्वामी स्तवन आहे ते आपल्याला एकदा घ्यायचंय. त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, जे असे आपले मंत्र आहेत ते पठण करायचंय. त्याच्यानंतर आपलं जे विष्णू सहस्त्र नाम आहे त्यातले 108 किंवा 21 नावं आपण आजच्या दिवशी पठण करू शकतो. तुम्हाला जसं जमेल अगदी तशा पद्धतीने ती गोष्ट पठण करा, पण आजच्या दिवशी पठण करा. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे आजच्या दिवशी ही पोथी आपल्याला पठण करायची असते. आजच्या दिवशी आपल्याला ही पोथी सगळ्यात महत्वाची. या पोथीमधलं जे काही कथा वगैरे जे असतं ते आजच्या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. आता ह्यामध्ये अक्षर खूपच असं बारीक दिले ना, फ्रंट कॅमेरा म्हणून तुम्हाला ते उलट सुलट दिसत असेल. ह्यात अक्षर बऱ्यापैकी बारीक आहे, पण ही पोथी मी वाचत नाही, माझी पूजेची पोथी आहे. आणि त्याच्या पाठी ही प्रत दिलेली असते, हा जो फोटो दिलेला असतो तो फोटो देवीच्या समोर ठेवायचा असतो. तर जसं आपण इथे ठेवलेला आहे आता अगदी तसा. आणि आजकाल पहिल्याच्या काळातले लोक म्हणजे हा पुस्तकाच्या पाठचा फोटो काढून तो पूजेत ठेवायचे, पण आजकाल असे फोटोज अवेलेबल होतात, तर मग असे फोटोज घ्या आणि ते फोटोज लावा पूजेमध्ये. तर मग अशा पद्धतीने छान असं सुंदर आपलं हे पुस्तक आहे. त्याच्यानंतर मी वैभव लक्ष्मीचं जे माझ्याकडे पुस्तक आहे, म्हणजे जी प्रत मम्मीला हळदी कुंकवामध्ये आली होती, त्याच्या मागे श्रीयंत्र आहे माता महालक्ष्मीचा आणि माता लक्ष्मी आहे. तर असं हे आहे. आणि वैभव लक्ष्मी पूजेचं व्रताचं पुस्तक आहे. तर पाठी श्रीयंत्र होतं म्हणून ते मी इथे ठेवलंय पूजेला, बस बाकीचं काही नाही. नैवेद्य आपण संध्याकाळी जो काही नॉर्मल आपण देवीला दाखवू, जे काही आपल्या घरात शिजतं ते नॉर्मल देवीला दाखवायचं. तेवढी सिंपल साधी छान सोबर अशी पूजा झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.